तर पुणे शहरातील अनेक ठिकाणी सध्या पाणी भरलेलं आहे. मुठा नदीच्या पातळीत मोठी वाढ झालेली आहे, त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. पुण्यातही सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. तर दुसरीकडे मुठा नदीच्या पात्रातही मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, मुठा नदीच्या पाणी पात्रात वाढ झालेली आहे, तर दुसरीकडे शहरातल्या काही भागांमध्ये सुद्धा पाणी साचलेले असेल. काय नेमकी आत्ताची परिस्थिती पुण्यातली?
नक्की आपण जर पाहिलं तर पुणे शहरामध्ये पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मी आता मुठा नदीवरती आहे आणि मुठा नदीचं पात्र जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती भरून आपल्याला या ठिकाणी वाहताना पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर आज दोन वाजता खडकवासला धरणामधून दोन हजार क्युसेक्सने पाणी जे आहे ते सोडण्यात येणार आहे. त्यापूर्वीच मुठा नदीचं पात्र जे आहे ते पूर्ण भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पुणे शहरातील अनेक भाग असतील, कॅम्प परिसर असेल, सिंहगड रोड असेल, हडपसर असेल किंवा विश्रांतवाडी परिसर असेल, या ठिकाणी अनेक भागांमध्ये पाणी भरलेलं आहे. त्याचबरोबर वाहतूक जी आहे ती संथ गतीने सुरू आहे. सिंहगड रोड असेल किंवा धायरी रोड असेल, या रोडवरती वाहतूक कोंडी जी आहे ती अनेक ठिकाणी झालेली पाहायला मिळते. स्टेशन परिसरामधलं असणारं आय बी जे गेस्ट हाऊस आहे त्यामध्येही पाणी शिरलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्यांमध्ये म्हणजे नवी पेठ, सदाशिव पेठ या ठिकाणी अनेक रस्ते आहेत, त्या रस्त्यांवरती वाहतूक संथ गतीने सुरू आहे. रस्त्यांमध्ये खड्ड्यां रस्त्यांचं काम सुरू आहे, त्या ठिकाणी पाणी भरलेलं पाहायला मिळतंय. आता जर पाहिलं तर मुठा नदीचं पात्र जे आहे ते पूर्ण तुडुंब भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळतंय.
ठीक ठीक
त्याचबरोबर भिडे पूल जो आहे तोही काही वेळाने म्हणजे दोन हजार क्युसेक्सने खडकवासल्यातून पाणी सोडल्यानंतर दीड ते दोन वाजेपर्यंत भिडे पूल हा पाण्याखाली जाईल. मात्र भिडे पुलाचं काम सुरू आहे, तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांना तर इशारा देण्यात आलेलाच आहे, मात्र नदीपात्रातला जो रस्ता आहे तोही वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे.
हां हां ठीक ठीक
सुवर्णा.
सागर, धन्यवाद या सर्व अपडेटसाठी. तर पुण्यामध्ये मुठा नदीच्या पात्रात वाढ झाली आहे आणि दुसरीकडे खडकवासल्यातून दोन हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात येणार आहे, त्यामुळे पुन्हा एकदा ही परिस्थिती थोडीशी बदललेली दिसणार आहे.